ए यार इथं ये.
दोन मिनिटं दोन मिनिटं लागा बॉम्ब.
थांबा दोन मिनिटं.
भैरवनाथ केसरी करावागाच्या मैदानात आलो होतो आणि ह्या मैदानात कळच्या सहा नंबरच्या तासाने पडून फायनलला गाडी फायनलसाठी पात्र झाली. आणि जराशी सेमीला बी गटात बी गाडी आता फायनल झाल्यानंतर बी गाडी लांब पळत गेली, मग खास काय गाडी आलो. नमस्ते भैया, तर मला सांगा पहिल्यांदा आता सेमी पळाला एक नंबर, एक नंबर सेमी पळाल्यानंतर तुम्ही नंबर टाकायला चार सेमी झाल्यानंतर आला असं.
नमस्ते. हो हो बरोबर आहे. ॲक्च्युली काय झालं, पहिल्या सेमीला ज्यावेळेस आम्ही पळालो त्यावेळेस बैल साधारणतः इथून दोन अडीच किलोमीटरवरती इथून पळत गेलता. हवे क्रॉस करून बैल साधारणतः दोन अडीच किलोमीटरवरती गेलता, पण त्यामुळे बैल आणायला आम्हाला थोडा वेळ लागला, त्यामुळे आम्हाला लेट झालं.
आणि गटाला गेलती का गाडी?
हा, गटाला नाही, गटाला पण बाहेर गेली ती, सेमीला बाहेर गेली, गटाला पण बाहेर गेली.
गटाला जाग्यावर थांबली. हम्म.
दोन्ही वेळेस गाडी आमची अडीच ते तीन किलोमीटर इथून गेली, बैल थांबलीच नाहीत, त्यामुळे आम्हाला वेळ लागला नंबर टाकायला.
हम्म. हं. आणि फायनल झाल्या
फायनल झाल्यावरती पण गाडी आमची दोन अडीच किलोमीटर गेलतीच.
<laughs> परत आणली.
हां, फायनलला पण आम्ही जवळजवळ दहा बारा जण बैलगाडीच्या मागं पळत होतो.
हं.
हा, टू व्हीलर घेऊन शेवटी
टू व्हीलर घेऊन जावं लागलं आम्हाला.
होय,
टू व्हीलर घेऊन जाऊन आम्ही पकडली गाडी.
गाडी आम्हाला हा धावायला लागली आणि त्यावेळेस गाडी आम्हाला सापडली.
बर. आज कशी काय, कोण कोण होती गाडी? बैल?
बैल तशी टॉपला होती बरं का. बैल म्हणजे कसं असतं माहिती आहे, हां आमची, हां पंधाऱ्याचा आमचा मनोज आबांचा वाडग्या होता आणि कांबळेश्वरकरांचा सौरभ खलाटेबा यांचा हिरा होता.
हा हा, तुमची जोडी सांगा. हम्म.
म्हणजे हां
आता सौरभ कर दोन्ही नियोजन असतं, आबांचं नियोजन असतं, हिराचं नियोजन असतं.
हो हां
सौरभ आणि सौरभसाठी ही घरची गाडी होती, बरोबर?
हो बरोबर आहे.
घरची बैल दोन्ही.
हो,
मग आता हे सौरभने घरचं नियोजन कसं केलं?
सौरभसाठी नुसती घरची गाडी नव्हती, ही गावासाठी घरची गाडी होती खरं तर.
हां.
सौरभचा जरी बैल असला तरी हे गावासाठी पण एक आमच्या शो झालं किंवा आमचा एक दुसऱ्या दोन तीन गावातली बैल आहेत, ते आम्ही सगळी घरातली बैल म्हणून आम्ही प्रत्येक मैदानावरती उपस्थित राहतो.
हम्म.
मी गावचा सरपंच जरी असलो तरी माझ्याबरोबर जे काय गावचे आम्ही गटतट बाजूला ठेवून ह्या बैलांसाठी आम्ही प्रत्येक मैदानावरती इथं असेल किंवा शंभर किलोमीटरवरती असेल, आम्हाला एक शौक आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध राहतो. आणि हो थोडक्यात आजचा जो पायरा होता तो घरचा पायरा होता. मनोज आबांनी सहजासहजी एक सौरभला फोन केला आणि पायरा झाला. सौरभबाईंनी आम्हाला फोन करून सांगितलं की पायरा झाला आहे. मग आम्ही मनोज आबांसाठी आणि सौरभसाठी इथं सगळे हजर राहिलो.
संध्याकाळी रात्री पायरा केलाय.
बर, आता हिरा आणि वाडग्या दोन्ही बी बरेच दिवस झालं गुलालात नव्हती बैल, बरोबर आहे?
नव्हते नव्हते
थोडंसं संघर्षात होती.
हो.
आणि आता किती दिवसात गुलाल झाला?
मी एक सांगू का एक सांगू का मी की ह्या गोष्टीसाठी मी एक तुम्हाला सांगतो की संघर्षाचा काळ हा कठीण असतो.
हम्म. हम्म.
कुठलाही बैल कमजोर नसतो किंवा कुठल्याही बैलाला त्याचा काळ संपला म्हणून घोषित करायचं नसतं. प्रत्येक बैल हा कमबॅक करतो. एक काळ असतो, त्याला थांबायचं असतं, वेटिंग असतं, वेटिंग पिरियड असतो. ते वेटिंग पिरियड संपल्यानंतर तो बैल पुन्हा गुलाल येतो. ह्या मैदानावरती गेल्या वर्षी आम्ही गुलालची सुरुवात केली होती, परत ह्याच मैदानावरती आम्ही गुलाल केलाय. त्यामुळे कुठलाही बैल कोण असं म्हणजे आम्हाला जे लोक म्हणायची बैल विजलाय, बैल संपलाय, असं काय नसते. बैल परत येतो, काय काळ असतो त्या काळासाठी थांबावं लागतं. आणि ह्याच मैदानावरती आम्ही गेल्या वर्षी गुलालाची सुरुवात केली होती, परत ह्याच मैदानावरती कांबळेश्वरांनी गुलालाची सुरुवात केली.
हम्म.
आम्ही नक्कीच हिथनं पुढं कांबळेश्वरकर नक्कीच वर्षभर गुलालात राहू.
ह्यो बैल असेल किंवा इतर आमच्या गावातले बैल असतील, नक्कीच आम्ही कांबळेश्वर मयेकर गुलालात राहू.
आणि हिराचं तसं जिद्द जिद्दीचं म्हणायचं, हिराची जिद्द आणि तुमच्या संपूर्ण टीमचा एक संयम, तुम्ही वर्षभर संयम काढला की म्हणून जरी गुलालात नसलं, गा मार खाताय, काय अडचणी अनेक येत्यात, तरी पण ह्या संघर्षात तुम्ही टिकून राहिला.
हम्म. हो, बरोबर आहे. हम्म. खूप अडचणी आल्या बरं का ह्या संघर्षात. म्हणजे स्वतः मालक पण असा म्हणजे नाराज झाले झाला होता बैलावरती, स्वतः मी पण नाराज होतो.
हम्म.
आम्ही मागच्या वर्षी मला वाटतं संजय शिंदे होते, आम्ही दोघांनी गुलाल फलटण तालुक्यात एक गुलाल केला.
हम्म.
त्यानंतर ना बैलांना आम्हाला गुलाल ठेवला नाही, आम्ही पण नाराज झालो होतो. पण बैलावरती नाराज होऊन चालत नाही हे आम्हाला बैलाने आज दाखवलं की कुठंतरी तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला साथ देईल, हे बैलाने आज आम्हाला करून दाखवलं आणि बैलाने आज आम्हाला गुलालात ठेवलं.
हम्म. बर बर बर. आजचा विजय जो आहे वाडग्याचा आणि हिराचा, तर तो कुणाला समर्पित करा?
हम्म. समर्पित खरं तर मी आज वाडग्याचं आणि ह्याचं नियोजन होतं. खरं तर मी गावची यात्रा होती, मी खूप बिझी होतो आज, मी निघालो होतो. मला प्रेमभाई यांचा आणि विशाल शिंदेचा फोन आला की आज आपल्याला जायचं आहे, हिराचं असं असं मैदान आहे. आम्ही तिथलं सगळं गावचं नियोजन संजय शिंदे, मी, प्रेम, आम्ही सगळेजण आलो. इथं आल्यानंतर खरं तर हा समर्पित पायरा सौरभ भायांचं नियोजन होतं आणि भैया शिंदे पण होते. आमचा दुसरा बैल पण आज नियोजनात होता, तो बैल थोड्या थोडक्यात गेला, म्हणजे दोन नंबरला उतरला, तो पण बैल आमचा गुलालात राहिला असताच. त्यामुळे हे सगळं श्रेय सौरभला नव्याण्णव टक्के जाते, एक टक्के आम्हा सगळ्या लोकांना जाते, गावकऱ्यांना.
बर, त्याच्या पाठीमागच्या सर्वच बी कष्टच आहे.
हो.
हा हा.
हम्म.
आणि ह्या मागं खरं तर आमच्या एक बैल आत्ता मागच्या आठ दिवसात कैलासवासी सोन्या आमचा कांबळेश्वरकरांचा गेला, त्या बैलांनी पण आमची बरीचशी तरुण खोंड शिकवलीत.
हां
आणि महत्वाचं म्हणजे हिराला बी त्यांनीच शिकवलं,
हा,
हां.
हिराला बी त्यांनीच घडवलं.
त्या सोन्याचं खूप ना नाव होतं. आज हिरा बैल जरी टॉपला असला, म्हणजे सोन्यापेक्षा जरी टॉप असेल बैल, तरी हिरा पण त्याच तालमीत शिकलेला बैल आहे. आणि हिराने आमच्या गावचं हिथून मागं पण नाव केलं, हिथून पुढं पण नाव करेल, हे आम्हाला नक्की गॅरंटी आहे.
महत्वाचं म्हणजे आदतमध्ये.
काय असतं, एक दावण गुण असतो, परत तुम्ही घेतलेले कष्ट असते आणि <clears throat> त्या कष्टाचं फळ मिळत असते.
बरोबर. हम्म. बरोबर
फक्त संयम पाहिजे आणि तो संयम तुम तुमच्या टीमकडे होता आणि हे असा संयम पाहिजे.
होता
आणि आता इथून पुढे हिरा कंटिन्यू तुमचं नाव करत राहू, हे आमच्याकडून एक सदिच्छा असेल आणि आपल्याला
नक्की. आम्हाला पण हिराने आज समजून म्हणजे आज दाखवून दिलं की मी संपलो नाही, मी अजून आहे, तुम्ही जिद्द ठेवा, मी पण जिद्द ठेवेन, तुम्हाला नक्की गुलाल ठेवेल, हे आम्हाला हिराने दाखवून दिलं आज. आणि आम्ही इथून पुढे नक्की प्रत्येक मैदानावरती उतरू. हिरा असेल, आमचा वजीर असेल, कैलासवासी सोन्याच्या कृपेने आमचे कांबळेश्वरचे सगळे काय बैल असेल, सर्जा वगैरे सगळे असतील, आम्ही सगळे त्याच जिद्दीने मैदानात उतरू आणि गुलाल करायचा प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद. पण सरपंच, तुमच्याबरोबर बोलून मला आनंद झाला की तुम्ही योग्य शब्दामध्ये हे संपूर्ण सारांश मांडला.
धन्यवाद तात्या, धन्यवाद.